चल लवकर पळ, आपण काय असेल ते उद्या बघू.
ए पकड त्याला, ए पळा, धर धर, पकड, धर त्याला, धर धर.
होय पोरांनो, अरे काय पळताय?
अहो काय नाही, गावातली पोरं मागा लागल्यात मारायला. हे चल हे चल पळ.
अरे कशाला कोणाला भेताय, या इकडे.
बरं बरं आलो आलो, चल.
कोण रे लागले माग तुमच्या?
अहो गावातली दोघं तिघं लागल्यात मग आम्हाला पाव घेऊ कुठं तरी. आम्हाला पाव, आम्हाला मारत्याला आता.
कुठेतरी जागा द्या आम्हाला.
जावा इकडे माग, ह्या साईडला लपा.
त्यांना सांगा कुठे तरी.
जायला काय पोर आहेत. ए इथं नाही, तिकडे लपा पुढे.
हे चल, हे लवकर शोधली पाहिजे. हे थांब थांब सुयोग, ए सुयोग, इथं दोन पोरं पळताना गावली का तुला?
कुठली पोर?
हो, ते दोन पोरं आलेत, त्यांना हाणायला हाणले, हाणणार आहे आम्ही.
नाही नाही, कुठली पोरं बिरी आली
गावल्यात का पोरं? अर्थ दोघं गेली इथनं आमच्या समोरनं.
नाही इथं, पोरं बिरी आली. तुम्ही ए, तू तात्यांचं पोरग आहेस ना, लावा फोन तात्यांना.
पोर दिसली का?
ए तुला जेवढं विचारलं तेवढं सुयोग सांग, बाकीचं बा- आम्हाला सांगू नको आम्हाला.
नाहीत आली पोरं इथं, नाही आली पोरं, जा.
ए चला तिकडे पुढे पुढे घ्या पुढे.
आले पोरं ह्याच्या इथे गेला ना. अय पोरांनो या बाबा बाहेर.
हे चल रे त्या, हे त्यांना बोलावले, चल चल, काय माहिती बघू, चल.
का रे बाबा, काय उद्योग केलाय तुम्ही? लगा ते चैत्या कुणाच्या आद्यात ना मध्ये आहेत, लगा तो आज भांडणाला पुढं.
अहो का अहो तसं नाही, काय झालं, आमची जुनी भांडणं आहेत, त्यांना ते आज आम्हाला उकरून भांडणं चुकीत काढून हाणायचंय, ते ह्याने ह्याने केले, आम्हाला इकडं बोलून घेतलं. आम्हाला माहितच नव्हतं काय विषय, आम्हाला डायरेक्ट हाणलं या. आम्हाला आता फक्त घरी जायचं, आम्हाला सांगा कसं जाऊ फक्त.
काय लगा तुम्ही एक उद्योग वाढवता. एक काम करा, ह्या रस्त्यानं जर सरळ जा पुढं, डांबार लागेल.
हां किती?
गाडीला एखाद्या हात करा, तिथनं घरी जावं, थोडंसंच आहे इथं दहा मिनिटावर जावा.
बरं बरं चालतं, हो चालतं, धन्यवाद काका. हे चल त्या परत
काय लका भांडणं करताय, अवघड आहे लका पोरांचं.
अरे त्या आला एकदाचा रस्ता. नाही तर आपली गाडी बघितली पाहिजे आपल्याला लवकर. ही लाईट दिसते रे त्या गाडी आली, लवकर थांबू. येऊ देत. अरे त्या गाडी काय पण करून थांबवायची आपल्याला काय माहित नाही.
मध्ये मध्ये.
हो दादा, ही ही गाडी थांबव रे त्या. हो दादा, दादा थांबा थांबा.
ए भाड्यांनो, माझीच गाडी भेटली हो तुम्हाला मारायला.
हो दादा, वाईट आम्हाला थांबवा, आमच्या मागे पोर लागले देवासारखं आलं तुम्ही, आम्हाला वाचवा बघते एवढ्या बार मी सांगतो.
काय आलं काय आलं? बरं बस बस गाडीत, मला गाडीत बसून सांगा काय असेल तुमचं ते.
हो चला चला दादा, लवकर चला इथनं.
तुझी गाडी गेली बहुतेक.
ही गाडी गाडी गेली. आलं बहुतेक ह्याच गाडीत असतील ती.
शागा बहुतेक शंभर नाही, एकशे एकशे एक टाकायची होती. च्या गावात गावा पाहिजे होती हाताला आपली.
आला आपल्याकडे गाड्या बी नाहीत आता गाडी मागं जायला.
त्या आईला काल रात्री लई तमाशा झालाय आणि हिचं मामीला कळलं ना, काय करते मामी मामी. सईला पहिला फोन लावून दे मला.
ज्या व्यक्तीस आपण कॉल केलेला आहे ती सध्या इतर कोणाशी बोलत आहे. आपण.
कोणाबरोबर बोलते आता ही?
बोल ना.
कोणाबरोबर बोलते का?
फोन चालू होता काय रे मम्मीचा?
काय करते?
काय नाही, अभ्यास करतेय.
अभ्यासच करा, फोन व्यस्त लागतो या.
हो.
तिकडं अभ्यासाला गेलाय, आता कोण बघायला नाही तिथं, काय करताय आणि काय नाही.
अभ्यासच करतेय दादा मी.
अभ्यासच करा. आणि
हम्म.
जेवलीस का?
नाही, जेवायचंय.
जेवा जेवा. आणि इकडे याच्या काय भानगडीत पडू नका, परीक्षा आल्यात.
माझ्या तर परीक्षा झाल्यावर मी येणार आहे तिकडे. माझे चार पाच पुस्तकं राहिले ते आणायला येणार आहे.
काय नको, मी पाठवून देतो इकडून. नाटके काढायचे नाही, तिकडे यायचं. पुस्तकं पाठवून देतो. काय वाटलं तर फोन कर.
म्हणजे मी काय यायचंच नाही का तिकडं?
जावं पाहिजे तेव्हा बोलवीन मी. नको तू पुढचं हाकणे हाकू. ठेव फोन. काय डोकं फिरवते माझं.
कार्ट रात्रीच्या डुचकीचा फोन आलाय, तसं जेवता जेवता गेलंय तसं अजून तपास नाही. आता बारा वाजून गेला तर त्याला घर दिसाना झाले या. कुठं गेलंय का काय माहित, का डुचकीकडे गेले या. अवघडच आहे. फोन करते, बघू दे आता तरी लागतोय का फोन. फोन एक माझा असाही ना हेंगडा. अरे, तुझ्या तुझी केरडी तुझी कुठं खपलेलास रे बांबू? हा
अगं मित्राला दवाखान्यात नेलं तर ती गेलो त्या इकडं ॲडमिट केलाय त्याला.
मग काय जेवता जेवता जायचं का?
मग आता मित्र आहे तो. बरं जेवाय गेलेस का? भुका लागल्यात लय.
हो मित्रा मित्र, तुझ्या मैत्रिणी दुनियादारीवालीच सगळं हे व्हायचं या.
हो भुका लागले, जेवाय गेलेस का?
जा केलंय गिळून घे.
काय केलेस?
कडी केली कडी केली या,
होय बरं बरं.
जेवून घे.
हो येतो
आणि वैरण बिरण आणायची गुरांना, कालपासून काटूक नाही अजिबात.
मी, जाऊ होय.
मग कोण बापाला लाव मग.
ती गेला असतं तर काय उगावलं.
तेच की, तू बस दुनियादारी करत आणि बापाला लाव कामाला.
असू दे, जातो आणतो वैरण.
हा वाडा घेऊन ये.
कुठं चालली तोड?
जाते की आता मी बघायला कुठं चालली तोड. सगळं मला विचार.
बरं बघतो, असू दे.
मी जाते सगळी रान रानोमा हिंडायला तुझ्यासारखी गाडीला टांग मारून. एक पोरग आहे, ह्याला सगळं सांगा मग हा बाबासाहेब जायचा. अवघडच आहे बाया. आणि मोटर चालू करायची कांद्याचा रॉ भिजवायला दुपारनं, दुपारपर्यंत घेऊन ये वाड.
हो हो
जेवून घे आधी. आणि कुठल्या मित्राचं घेऊन नेलतस दवाखान्यात?
मित्र आहे यशचं झालं तर ॲक्सिडेंट,
कसं काय
पडलंय गाडीवर.
प्याला बेला होता का काय?
नव्हतं पेलं, पेत नाहीत माझे मित्र.
तू नको सांगूस, मी आहे चांगलं ऐकून तुझ्या मित्रांची कहाणी.
हो असू दे.
पेत्यात का नाहीत ती.
हो असू दे.
जरा सुधर.
हम्म.
ए, आय जेवतो आणि जातो मोटर चालू करायला, जीव देत मला पहिलं. आय घातली काल चैत्यानं आपल्या तांगडून तांगडून मारले. आता बघतो मी पण आणि बरं कसं लग्न करतोय आणि कसं होऊन देतोय लग्न ह्याचं, दाखवतो ह्याला काय असतं.
हे आईला माल संपत आले. ते पोराला म्हणला होता ऊस गेल्यावर पैसे देतो. फोन करतो त्याला. हॅलो, हां नमस्कार, कुठे आहे? हां मी ह्यासाठी फोन केला होता, तुम्ही म्हणला होता आता ऊस गेल्यानंतर पैसे द्याल. हो बरोबर आहे, मी तुमच्या अडचण सम समजलो होतो ना तेव्हा. आता माझ्या अडचण घ्या समजून. मला एकदम माल भरायला पैसे नाहीत. तुम्हाला तेव्हा मी एका तुमच्या शब्दावर मी लाख दीड लाख रुपयाचा माल तुम्हाला मी दिल त्याला. बघा तेवढं करा करा. नाही नाही नाही, दोन दिवस लावू नका माल. मी आज गाडी मागवली, गाडी आली की मला पैसे द्यायचे आहेत त्यांना. माझ्याकडे रुपया नाही पैसे द्यायला. हां चालतंय चालतंय, द्या तेवढं द्या. मग संध्याकाळपर्यंत पैसे पाठवा आज तेवढं. हो चालतंय, नाही तर तुम्हीच या इकडं दुकानावर डायरेक्ट. हां चालतंय, ठीक या.
चैत्याची आता काहीतरी विल्हेवाट लावली पाहिजे. आता एक काम करतो, सही बरं ना दोन महिन्यात लग्नच करतो आणि चैत्याला दाखवतो आणि बरं लग्नच करून देत नाही त्याला. गुरांना पहिलं पाणी पाजतो, नाही तर बाप लय हाणेल. पहिलं पाणी पाजलं पाहिजे.
आता ही कार्ट कधी जेवून जाते वाडा आणायला काय माहिती. भिजवायचं एक हे रॉप पटापटा उरकलं पाहिजे. त्या कार्टीला म्हणलं जरा ये लावायला, ऊन लागतंय. मॉडेल झाली मॉडेल. गन पावडर तेवढे हजारांना खर्च करतीया आणतीया कसल्या पावडर आणि क्रीमी लावायला थोबडायला मॉडेल होतीया. नका का त्यातनं रुपया भेटाना, पण नुसतीच जातीया इकडे वळवळ तिकडे वळवळ, अशी उभी राहा तशी उभी राहा आणि म्हणे मॉडेल. काय डोक्याला एक एक ताप येतं. पोरगी पण नशिबाला अशी भेटली या, तिला घरचं नका का चार रेट थापायला येईनात. नुसतेच इकडे अशी उभी राहते तिकडे तशी उभी राहते आणि चालली मॉडेल शूट करते मॉडेल. आणि बापाला पण कौतुक वाटतंय, पोरगी माझी मॉडेल.
बरं बरं चालतंय, या संध्याकाळी.
काय चैतू शेठ, काय आहे का नाही कधीत? आम्हाला एक दोन एक एरियाची पोती पाहिजे होती डीएपीची एक.
हां बोला की. होय, आता एरियाचं तर पोतं बघा एकच राहिलं आहे, तेवढं आता देतो तुम्हाला. ते कोपऱ्यात आहे, ते घ्या गाडीवर टाकून तेवढं.
द्या आपण काय करा, एवढे बारीनं लिहून ठेवा आमचं मांडून, तुम्हाला काय असेल ते परत देतो तुमच्या पुढच्या.
प्रणव बघतोयस ना काय परिस्थिती, माणसांची एवढ्या रिक्वायरमेंट आहेत, मला का नाही माल भरायला पैसे नाही राहिलं.
नाही आता
अगोदरच उधारी आहे, तेवढी चुकवली तर बरं होईल, तेवढे एरियाचे दोन चार पोते येतील.
आमचे बी चालले पैशाची तारांबळ, बाकी नाही काय.
मग नाही बघ, आता आत्ता मांडून नाही काय ठेवू शकत.
मांडून ठेवा.
जर आत्ता पैसे असले तर बघा, कारण की मला आत्ता परिस्थिती नाही माझी. मी जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा समजून घेतलंय बघा तुम्ही.
नाही, एवढी बार ठेवा, परत आपण करू काहीतरी.
नाही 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 नाही, आता त्याबद्दल मला माफ करा, कारण की आता माझ्याकडे उधार देणं एवढं प- माझ्याकडे परिस्थिती नाही माझी. आता मला माल भरायचा आहे, तुम्ही जरा मला समजून घ्या जरा. चालते बघा मग, असले तर पैसे आपण करू घेऊन जाऊ, कारण की मला माल भरायचा, मी काय खोटं बोलणार नाही तुमचं.
नाही, एवढी बार केलं असतं, परत वेळ आपण केलं असतं हे.
तर बघू नंतर ना बघू आपण, मला पहिलं मालचं बघून द्या. यावाच थोड्या वेळाने या.
कर म्हणा करू.
यांना उधारी देतो आणि मी बसतो घरी. पोते यांना सगळ्यांना उधारी देऊन मी थकलो.
बोल की चैत्या.
हॅलो, कुठे चिक्या?
बोल की. हे काय देवळाकडे येतोय.
आलं, दिसलं दिसलं, इकडे.
बोल की बाबा.
चल जेवायला, खाली गणपतीचं जेवण आहे आज. चल.
अरे जेवाय जाव, पण त्या दिवशी विषय झाला.
ते जेवता जेवता बोलू.
माघारी पाठवलोस तुम्हाला, काय विषय?
चल जेवता जेवता बोलू, जेवता जेवता बोलू.
हा. चैत्या, काय त्या दिवशी मला माघारी पाठवलोस, काय विषय झाला? मागाशी मला सांगतो काय?
त्यांची काय लायकी ती मला माहित होतं. त्यांनी का नाही काय करणार होते मला बी माहिती, त्यामुळे मी अगोदरच पोरांना सगळ्यांना मेसेज करून ठेवलं होतं पीटी पुलाव या म्हणून.
होय.
हम्म, आणि तुला त्यासाठी मी घरी पाठवलं. त्यांचा गेम लय मोठा होता, मला सोडून तुलाच मारायचं, कारण की तू त्याला फोन लावला होता.
होय. हो.
त्यामुळे त्यांचा मला मी लांब तुला जास्त आणायचा भाव होता. तू जसा गेलास का तशी पोर आली वावरातनं तांगडून तांगडून मारले त्याला. मग ती कुठं लपली गावली नाही.
मला बाबा सांगाय पाहिजे होतंस बाबा.
शेवटच्या क्षणी रस्त्यावर येऊन गाडीला आत करून ती गायब झाली.
होय.
पण ती जरा कसं झालं तुला बी तुला तुला पोरं आली ना मागणं.
काय जाऊ दे, पण अरे पण तू एकटा राहिलास ना तिथे बाबा. होय.
तुला मी म्हटलं होतं की आता नको, टाइम नाही आपला, टाइम आले
नाही बाबा, ते माझ्या डोक्यातच होता विषय आणि त्या अगोदरचा बी विषय होता आणि त्यात ते सईचा विषय होता, त्यामुळे बाबा माझं डोकं शांतच नव्हतं.
तेव्हा आपल्याला अजून पाहिजे असं गावला नाही ना, नुसतं आपल्याला संशय. त्या टायमिंगला ज्या गावला त्याला का ना उलटा झाडाला लटकून मारणार मी.
तुला म्हणलंय ना, झाडाला बांधूनच मारणार आहे त्याला.
टाइम जाऊन दे, आता वाचलाय तेव्हा आता सावध होईल तो बरोबर.
ए चिक्या, जेवाय घे.
ए चिक्या, वाढणार आहे का नाही?